नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast News Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
मी युवराज शिंदे, तुळजापूर, मातंग समाज समन्वयक. जय लहुजी बांधवांनो, मी आपणाला आव्हान करू इच्छितो की आपल्या महाराष्ट्राचे सर्व नेते मंडळी, महाराष्ट्रातील सर्व मातंग समाजाच्या संघटना प्रमुख, माजी आमदार, आमदार, माजी मंत्री हे सर्व नेते मंडळी सबंध राज्यभर आपल्या समाजाचं जनजागृत करीत आहेत. वीस मे रोजी मुंबई आझाद मैदानावर आक्रोश मोर्चाचे नियोजन करत आहेत. आम्ही त्याच अनुषंगाने तुळजापूर येथे अकरा अकरा मे रोजी तुळजापूर भगवती मंगल कार्यालय येथे आई बैठक आयोजित केली आहे आणि त्या अनुषंगाने तुळजाभवानी मातेला या सरकारला सद्बुद्धी देवो म्हणून तुळजाभवानी तुळजाभवानी मंदिरासमोर रथाचं रथ रथची पूजा करून तो रथ सबंध जिल्ह्यामध्ये फिरणार आहे. तेव्हा मी मातंग बांधवांना, समाजाला विनंती करतो की आपण या बैठकीसाठी उपस्थित राहावं, ही आग्रहाची नम्र विनंती.
नमस्कार, जय लहुजी, जय भीम. मी सचिन बालाजी लोंढे, मातंग समाजाचा एक सामाजिक चळवळीतला कार्यकर्ता आहे. मातंग समाजाच्या वतीने येणाऱ्या वीस तारखेला आझाद मैदान मुंबई या ठिकाणी प्रचंड मोठा असा जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे आणि या जन आक्रोश मोर्चामध्ये सर्व मातंग समाजातील सर्व पक्षाचे, संघटनांचे प्रमुख, त्याचबरोबर कार्यकर्ते आणि मातंग समाज मोठ्या संख्येने विविध मागण्या घेऊन धडक मोर्चा त्या ठिकाणी काढण्यात येणार आहे. आणि या मोर्चासाठी सकल मातंग समाजाने अतिशय मोठ्या संख्येनं आणि मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं आहे, कारण आपण आपल्या न्याय आणि हक्कासाठी शेवटच्या टप्प्यातली मागणी पूर्ण करून घेण्यासाठी लढत आहोत. जवळपास ही मागणी पूर्ण करून घेण्यासाठी आपल्याला आपला आक्रोश त्या ठिकाणी दाखवणं गरजेचं आहे, आपली संख्या त्या ठिकाणी दाखवणं गरजेचं आहे. आणि त्याचीच पूर्वतयारी म्हणून तुळजापूरमध्ये भगवती मंगल कार्यालय या ठिकाणी एक समन्वयकांचा मार्गदर्शन मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. तरी धाराशिव जिल्ह्यातील सर्व मातंग समाजाच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना आणि समाज बांधवांना विनंती आहे की त्या भगवती मंगल कार्यालयाच्या ठिकाणी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. जय लहुजी, जय भीम.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त फास्ट न्यूज महाराष्ट्र.